तारखेला सुरू होणार आहे. तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला पोलीस भरती सुरू होणार आहे. टोटल कॅन्डिडेट तीन हजार चारशे सत्त्याण्णव कॅन्डिडेट्स पोलीस शिपाईसाठी आहे आणि चालकसाठी चार हजार पाचशे तीन असे कॅन्डिडेट्स भरती भरलेले. वेकेन्सी टोटल आहे नव्याण्णव पोलीस शिपाई आहे आणि फोर्टी फोर पोलीस ड्रायव्हरसाठी आहे. तर सगळं सगळं जे कॅन्डिडेट आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोक इथं ग्राउंडमध्ये येऊन सहभागी व्हा. आणि दोन तीन मुद्दा आम्हाला क्लॅरिफाय करायचा होता. एक तर ज्यांचा पावसाचा सीझन आहे, कोणाचा कोणत्या दिवशी एकदा पाऊस पडला तर त्यांचं ग्राउंड खराब झालं तर आम्ही रिशेड्यूल करू. समजा एकोणीस तारखेला पाऊस पडला तर ते एकोणीस तारखेचं लोकांना तीस तारखेला एकोणतीस पर्यंत आमचं भरती चालू आहे, त्यांचं रिशेड्यूल होऊन तीस तारखेला त्यांचं रिशेड्यूल होते. सेकंड डे कॅन्डिडेट दोन सेंटरमध्ये आहे, समजा इथं पण भरलेले, लातूरला पण त्यांनी भरलेले फॉर्म, तर त्यांनी एक सेंटरला अटेंड करू शकतात आणि त्यांचं दुसरं सेंटरचं ते रिशेड्यूल होईल. तिसरं तर कोणत्याही कारणामध्ये समजा त्यांचं घरी काय प्रॉब्लेम आहे, बस नाही भेटले या कुठेतरी पाऊस पडला तर तसं कारणामध्ये त्यांनी लेखी दिले तर आम्ही त्यांना पण रिशेड्यूल करून घेऊ. हे तीन मुद्दे होते. आणि आम्ही टेक्नॉलॉजीचा तीन वापर केलेले आहे. तर आम्ही आर एफ आय डी सगळ्यांना कॅन्डिडेटला देतो, जेणेकरून शंभर मीटर आणि सोळाशे मीटर क्रायटेरियामध्ये सेन्सर असते आणि टेक्नॉलॉजीच्या मार्फत प्रत्येक सेकंडापर्यंत आम्ही पॉईंट नोट डाऊन करणार आणि आम्ही सगळीकडे C C T V camera लावणार आहे. कोणाला काही शंका वाटलं तर ते अपील तिथंच होईल, कॅमेरामध्ये आम्ही त्यांना सगळं संपूर्ण दाखवून देणार. आणि तिसरं आम्ही सगळ्याकडे कॅमेराज पण ठेवलेले आहे, कुठेही कोणाला अडचणी आलं, कोणाचं डाऊट आला तर ते अपील अपील करू शकतात. तर हे पूर्ण भरती प्रक्रिया आमच्या डी जी ऑफिसच्या मार्गदर्शनाखाली सगळं टेक्नॉलॉजी आणि सगळं जे प्रक्रिया आहे आम्ही ओपन अँड ट्रान्सपरंट ठेवणार आहे. हे भरती प्रक्रियामध्ये जास्त जास्त लोक सहभागी व्हावे असं विनंती आहे.
लेखी परीक्षा पण घेणार आहोत, त्या संदर्भात काय ते?
त्याच्यानंतर जे कॅन्डिडेट्स क्रायटेरिया हे पन्नास मार्क आहे, लेखी परीक्षा शंभर मार्क्स असते. तर ह्याच्यानंतर जे कॅन्डिडेट्स परफॉर्मन्स टॉप परफॉर्मन्स असतील, जेवढा वरती आम्हाला शासनाकडून हे येतील, कट ऑफ येतील, तिथून आम्ही कॅन्डिडेट्सला लेखी परीक्षेसाठी बोलून घेणार आहे. त्याचं डेट नेक्स्ट आता शासन जेव्हा अनाऊन्स करतील तेव्हा ते होतील.
सर, अ- अ- अनेक डिस्ट्रिक्टमध्ये ज्यांनी ॲप्लिकेशन केले त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
हां, ते सांगतो की ते.